मी चुकालो ह्यांना काही
बेलाटी गावातील श्रीकांत रामचंद्र कोकाटे. मी बेलाटी गावामध्ये भंडारे, महादेव कल्लाप्पा भंडारे यांच्या नावावरती जागा ही घेतली होती. तर ती जागा घेतल्यानंतर मला वनकडे म्हणून ग्रामसेवक आहेत, त्यांनी जागेसाठी उतारा दिला आणि ती जागा खरेदी केल्यानंतर माझी खरेदी खत होत नसताना नोंद घेत नव्हती. तर मला असं समजलं की अजून एक त्यांनी दुसरा उतारा बेलाटी गावामध्ये एक जागा आणि दोन उतारे अशा प्रकारची चुकीची त्यांनी जी नोंद आहे, वारस नोंद ही चुकीची झालेली आहे. मग शिष्पन्न आत्ता आमचे अतिरिक्त CO साहेब यांच्याकडे आत्ता मिटिंग झाली. मिटिंगमध्ये त्यांनी सांगितलं की चुकीची जी ते नोंद झालेली आहे त्यांच्यावर 100% कारवाई करण्यात येईल.
कोणावर कारवाई होणार? कुठले अधिकारी आहेत? नाव काय त्यांचं?
त्यात ग्रामसेवक आहेत, ग्रामसेवक आहेत, विस्तार अधिकारी आहेत, BDO आहेत, ते तिन्ही मिळून मॅनेज होऊन हे सगळं चुकीच्या पद्धतीने त्यांनी पूर्णपणे जागा खरेदीगत हे चुकीच्या पद्धतीने दिलेली आहे.
मग तुमचं काय म्हणणं आहे कारवाई
नाही, कारवाई त्यांच्यावर 100% झालीच पाहिजे. कारण का एक जागा आणि दोन उतारे हे असं होऊ शकत नाही. खरेदी खत माझ्या नावावर बी आहे, पुढच्या पार्टीच्या नावावर खरेदी खत नाही आहे. डायरेक्ट त्यांनी पेनाला नेऊन त्यांच्यावर डुप्लिकेट प्रमाणे एक उतारा सोडून त्यांनी दिलेला आहे. आणि शिवसाहेब बेलाटीला आलते, अतिरिक्त शिवसाहेब बेलाटीत येऊन त्यांनी जागाची पाहणी करून गेले, तर जी त्यांनी अन्यथा कारवाई होईल असे त्यांनी आदेश दिलेले आहेत. तर मी काल CO साहेबांकडे बी गेलो होतो, CO साहेबांना सांगितलं होतं पूर्णपणे, कारण पालकमंत्र्यांनी कोहिनकर साहेबांना माझ्यासमोर शासकीय विश्रामगृहामध्ये घेऊन सांगितलं होतं की अशी अशी जागा हे करून टाका म्हणून. माझ्याकडे खरेदी खत आहे, माझ्याकडे सर्व आहे, डॉक्युमेंट आहेत, खरेदी खत केलेलं आहे. दोन जागा त्यांनी डुप्लिकेट केलेल्या आहेत, त्यात सगळे सामील आहेत, विस्तार अधिकारी आहेत, शिंदे साहेब आहेत, ग्रामसेवक आहेत, BDO साहेब आहेत, सगळ्यांनी मिळून हे केलेलं आहे. बेलाटी गावातील रहिवासी श्रीकांत कोकाटे. मी महादेव कल्लाप्पा भंडारे यांच्याकडून जागा घेतली होती. तर ती जागा घेतल्यानंतर मी त्याची खरेदी खत आहे माझ्याकडे, तर एक जागा आणि दोन उतारे, एक जागा आणि दोन उतारे, दोघांच्या नावावरती उतारे झाले. तर ही ग्रामसेवक, विस्तार अधिकारी आणि BDO यांच्यावर तात्कालीन कारवाई व्हावं अशी आमची मागणी आहे. नाही झाले तर आम्ही मंत्रालयात जाणार, तिथे दाद मागणार. आणि आमची पालकमंत्र्यांना एवढीच म्हणणं आहे की एक जागा आणि दोन उतारे हे कसं का होऊ शकतं? आणि ही सर्व कारवाई लवकरात लवकर व्हावी अशी माझी नम्र विनंती आहे.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.